नमस्कार, फास्ट अँड बेस्ट शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपलं स्वागत करत आहे. आजचा तसेच येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. आज हैदराबाद, सोलापूर, महाराष्ट्र ह्या दिशेला एक चक्राकार स्थिती दिसत आहे. त्या चक्राकार स्थितीमुळे तापमानसुद्धा वाढलेलं आहे. का तर डायरेक्ट कोरडं हवामान आता येणं झाले, समुद्रातून तापमान येत आहे, म्हणजे बाष्पयुक्त वारे येत आहेत, त्याचे तापमानही वाढलेलं आहे. आणि दक्षिण टोकाला इकडे ढगांची गर्दीसुद्धा दिसत आहे. इकडे पश्चिमी आवर्तनसुद्धा जम्मू काश्मीरच्या दिशेने आलेला आहे पुढे, त्यामुळे त्या ठिकाणी पावसाची शक्यता बनत चाललेली आहे आणि त्या साईडला दिल्लीपर्यंत पावसाची शक्यता वाढत चाललेली आहे. अरबी समुद्रामध्ये एक नवी सिस्टम तयार झालेली आहे, म्हणजे कमी दाब तयार झालेला आहे आणि तो कमी दाब सर्वच मॉडेल दाखवत आहेत की बाबा कमी दाब तयार झालेला आहे. दिशा वगैरे वेगवेगळी दाखवत आहेत. ज्यावेळी दिशा त्यांची कन्फर्म होईल त्यावेळी सांगूच. हे सिस्टम हळूहळू तीव्र होईल व तीव्रता त्याची वाढेल, त्यामुळे कदाचित तापमानात सुद्धा वाढ होण्याची शक्यता वाटत आहे आणि ढगांच्या प्रमाणात सुद्धा हळूहळू वाढ होत जाईल. इकडे पावसाच्या ढग फक्त श्रीनगर, जम्मू काश्मीर ह्या साईडलाच दिसत आहेत, त्यामुळे त्या साईडला क्वचित ठिकाणी बर्फ पण पडेल, पाऊसही पडेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडे दिल्लीपर्यंत पंजाब, दिल्ली ह्या साईडलासुद्धा पावसाचे ढग आणि पाऊस, हलकासा पावसाचे ढगसुद्धा तिथं येणार आहेत. पाऊस पण पडण्याची शक्यता स्थानिक वातावरण बनून तयार होणार. आजचा जर हवामान अंदाज म्हणजे तापमानाचा विचार करायला गेला आज 12-1च्या दरम्यानचा, तर 28, 26, 27, 28 या प्रमाणात तापमान आज खेळलेलं आहे 30, 29पर्यंत. तसेच उद्याचाही पाहूया. तोपर्यंत चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि नवीन नवीन जे अपडेट्स येत आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतीलच आणि ऑल ह्या बटनावरती क्लिक करून घ्या. जर उद्याचा पहाटेचा तापमानाचा विचार करायला गेला, चिमलामध्ये किंवा उत्तर प्रदेशामध्ये 7-8 तापमान राहायचं आहे, तिथं बऱ्यापैकी ढगाळ हवामान झाल्यामुळं 17, 18 किंवा 13 ह्या म्हणजे तापमानात थोडीशी वाढ झालेली वाटते तिथं. आणि इकडे सकाळी थोडंसं गारवा वाटत होता, गारवा वाटेलच, थंडावा वाटेलच, पण थोडासा उष्णतासुद्धा उद्याच्या सकाळी सकाळी वाटेल. मग तापमानात थोडीशी इकडेसुद्धा वाढ झालेली आहे. आणि उद्याचं दिवसाचं तापमान पाहायला गेलं तर दिवसाचं तापमान 30च्या आसपास, 28-30, 28-30 या दरम्यान तापमान खेळणार आहे. त्यामुळं उष्णतासुद्धा आजच्या तुलनेत उद्या जरा जास्त वाटत आहे. इकडे कमी दाबाची तीव्रतासुद्धा सकाळी सकाळी जरा थोडंसं कमी दाखवत आहे, पण सकाळचं वातावरण नाही आहे. आणि लो प्रेशर केरळ साईडला एक दाखवत आहे. दोन कमी दाबाचं क्षेत्र तिथं तयार झाल्यासारखं वाटत आहे. पावसाचा जर 24 तासातील जर अंदाज पाहायला गेला तर फक्त जम्मू काश्मीर या दिशेला पावसाचा अंदाज दाखवत आहे. जम्मू काश्मीर परत नेपाळ चीन बाँड्री या साईडला सुद्धा पावसाचा अंदाज दाखवत आहे. आणि इकडे लो प्रेशर तयार झालेलं ते एक दाखवत आहे आणि इकडे मदुराई साईडला हलक्या पावसाचे ढग येतील असंही सांगत आहे. आणि उद्या परवा दिवशी एवढ्यात दोन एक दिवसात या कमी दाबाची तीव्रता म्हणजे वाढत जाणार आहे. त्याचे तीव्र अशा कमी दाबाच्या ह्याच्यामध्ये रूपांतर होईल असं हे दाखवत आहे. का तर उद्याच्याला हे निळे लाल ढग असा दाखवत आहे. जर अपडेट्स मिळाले तर आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी करीत आहे. आणि जसं जसं ह्या दिशा किंवा ह्याची तीव्रता कशी वाढेल तसा रोजच्या अपडेटमध्ये हवामान अंदाजमध्ये देऊच.